पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत धोंडोपंत दादा महाराज की जय, संत गोरो नवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काय नेनू गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने, लाज भय शंका दुराविला मान न करते साधन या प्रती, तुका म्हणे आता आपुल्या सायास आम्हा जगदीश सांभाळावे. महान जगद्गुरु बघा, जगतामध्ये तीन जगद्गुरु झाले असं शास्त्रानं सांगितलं आहे. आता कोणी बी महाराज जगद्गुरुच होणार आपल्याकडे तिकडे पडायचं नाही आणि त्यांचं काही आपलं टीका बी पण करायचं नाही. जगद्गुरु जर पाहिलं, कृष्ण वंदे जगद्गुरु, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कृष्ण वंदे जगद्गुरु. आद्य जगद्गुरु जर पाहिलं तर शंकराचार्य जगद्गुरु. जगाचे जगद्गुरु जर होऊन गेले असेल, तुकाराम तुकाराम नाम केता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. फक्त तीन जगद्गुरु झाले. आता कोणी बी जगद्गुरु होले जगद्गुरु नाही महाराज शास्त्रामध्ये. क्षमा मागतो का जगद्गुरु व्हायला नाही. जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, किंवा पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य हृदयाचा तसा, झालो षडमुख तो तैसा, संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे, बहुत जन्मीचे साकडे. असे जगद्गुरु जगद्गुरु तुकाराम महाराजांनी महाराज भंडारा डोंगराकडे निघाले. दहा मिनिटं वेळ आहे म्हणून थोडं लांबलोय. महाराज म्हणले थोडं वेळ आहे. मग जगद्गुरु तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर जात असताना डोंगरावर तीन डोंगर आहेत सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, बरोडा, रामचंद्र डोंगर महाराज, भंडारा. भंडारा डोंगरावर गेल्यानंतर महाराज आता तिथं एवढं काय झालं, आता आम्हाला बी तिथं कीर्तन ठेवलेत आम्ही दरवर्षी तिथला भंडारा महाराज इतकं रम्य झालंय, संस्थान झालंय, स्लॅब झालंय, व्यवस्था चार दोन हजार लोकांचं रोज जेवणाची व्यवस्था आहे मध्ये दरवर्षी कीर्तन आहे तिथं. मी काय मोठं पण सांगत नाही. पुणा भागामध्ये, सोलापूर भागामध्ये भरपूर काय कीर्तन झालेली आहेत आपले. कारण का महाराष्ट्र आंध्रा करत निन मोडी बी देशाला कीर्तन जास्ता, मग तीन बी देशाने कीर्ती करता, मग यानंतर आपा यान बिल्ला तीन देश मी कीर्तन करतो. वाणी बंजारा करतो, तेलुगू करतो, हिंदी करतो, काहीच बिया काही नाही. गोरोबा का मंदिर कीर्तनच तिकडे पण पळतो चारी भाषामध्ये. म्हणून मला लोक बोलवतात. एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, रोज फोन येतात, महाराज सुंदर कीर्तन करता तुम्ही, खूप हा नगरीचं बत्तीसशे लोक मतदान संख्या महाराज येतात, रमेश महाराज. कारण का चांगलं लागलं त्याला फळ आहे, संतांच्या संगती राहिलं तरच फळ आहे. आणि उगा तुम्ही मी सप्ताह करायलो, मी माळा तुळशी झालो, भगवे कपडे केलं, मला आत्ताच मुलगा येताना म्हणले कोणता की महाराज भगवा झालाय, मंदिर बांधले. मी म्हणलो मी नक्कर असलं मंदिर मध्ये बसू द्या, या या माझं पूर्ण वटी भरून जाते पैशांना महाराज. पण असलं काही दादाच्या पडात नाही, असलं काही तुकाराम महाराजाच्या पडात नाही. तुकाराम महाराज निघत असताना विषय काय चालू आहे, येतूर ह्या नावाचं गाव आहे जुन्नर जिल्ह्या तालुक्यामध्ये, पुण्यामध्ये महाराज येतूर नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये वारकरी एकही नव्हते महाराज. त्या गावामध्ये सगळेच कसे होते तुम्ही ओळखून घेतल्या. मेरे अंगणों में पुढचं बोलायचं नाही, मेरे अंगणों में मला तर पुढचं बोलायचं नाही, म्हणजे त्यांचं वेगळं कार्य होतं. महाराजांनी गेले गावाच्या कडेला पिंपळाचं झाड होतं. उगं ते कोणी कुच्चरवट्टा म्हणतात, कुच्चरवट्टा राहिना हमीच कुच्चर आहोत. वट्टा कुच्चर नाही, मंदिर कुच्चर नाही, गाव कुच्चर नाही, मी नक्की शंभर टक्के कुच्चर आहोत. मी म्हणालो ज्ञान महाराज कधी शाना झाला, कुचर नाही तर काय.
एक उदाहरण सांगा. मी म्हणालो रमेश महाराज गायला कुच्चर झालं की बापू महाराज छान. आता अहमदपूरला ड्युटी आहे बिचाराला, फोन केल्या केल्या आले. हरिभक्तीपरायण मारुती महाराज देशमुखचा मुलगा आहे धोंडीबा महाराज. स्तुती करणं नाही, वयाचा बिचारा अकरा बारा वर्षापासून पकवाज वाजवतो, सुंदर, कुठं शिकायला गेलं नाही काय नाही. स्तुती कोणाची करायचं? चांगल्याचीच करायचं की मग संगत कोणाची करायचं? वैष्णवाची करायचं. त्या गावामध्ये तुकाराम महाराजाचं गमन झालं, तिथं एकही माणूस वारकरी नव्हता. आणि महाराज सकाळपासून बसले. तिथलेच दोन छोटे दगड घेतले, कुठले? त्या कुचरवट्यावरले दोन बारके दगड घेतले आणि महाराज भजन सुरू केले. त्याला टाळ बी लागत नव्हता. आता काशात राहावं, पकवाज चांगला राहावा, विना चांगला राहावा, मायक राहावा. मायक नाही तर का कीर्तन होईना का महाराज? होते, पण थोडं पलीकडे ऐकू जाते, बाकी काही नाही. मग महाराजांनी घेतले ते दगड बारकी गोटे. भाऊराव पाटील साहेब तुकाराम महाराजाचं सांगलालो, माझं काहीच नाही प्रमाण. घेतले.
अय दगडाचे टाळ कोण त्याचा नाद, दगडाचे टाळ कोण त्याचा नाद,
दगडाचे टाळ कोणाचा नाद, दगडाचे टाळ कोणाचा नाद,
किती गाता छंद चाल नाही, किती गाता छंद चाल नाही,
वा वा. किती गाता छंद टाळ नाही, किती गाता छंद टाळ नाही.
ए दगडाचे टाळ कोण त्याचा नाद, दगडाचे टाळ कोण त्याचा नाद, दगडाचे टाळ कोण त्याचा नाद, दगडाचे टाळ कोण त्याचा नाद,
दगडाचा टाळ कोणाचा नाद, दगडाचा टाळ कोणाचा नाद, दगडाचा टाळ कोणाचा नाद, दगडाचा टाळ कोणाचा नाद. महाराज वट्ट्यावर बसले, दगडाचे टाळ घेऊन नाच सुरू केल्यावर एक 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 आता कीर्तन तर चालू होऊ द्या, भजन मंडळ तर येऊ द्या, स्वर तर लावू द्या, असं म्हणलं. एक महाराज तसं सुरू केल्यानंतर एक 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 येऊ लागले. महान तपस्वी मात. एक माऊली म्हणले जिजा मायला आणि तुकाराम महाराजाला काय कुठली नोकरी लागली का ग भैया? आणि महाराज घरीच राहत नाहीत भैया, कवा तरी भेटा म्हणलं की घरीच राहत नाहीत भैया, नोकरी लागली का? जिजा मासाहेब म्हणाल्या, जिजा मासाहेब फुटकाचा विना त्याला दोन तारा, करिये जरा पंढरीच्या, करिये जरा पंढरीच्या, करिअर दारा पंढरीत. आम्हाला नोकरी कोणी काढू शकत नाही. जिजा माय सांगलेलं काम असे लोक बक्कळ असतात, एकूण माग बोलणार. आपला विषय काय चालू आहे? ओट्यावर बसल्यानंतर एक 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 जमणारे. पुन्हा दगडाचे सुरू केले. तुकोबाची अमृतवाणी देवा तुका पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवा तुका पडता कानी, दगडाच्या काळामध्ये गाईले अभंग, दगडाच्या काळामधून गाईले अभंग, तुकोबाची अमृतवाणी देवा तुका पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवा तुका पडता कानी, दगडाच्या काळामधून गाईले अभंग, दगडाच्या काळामधून गाईले अभंग. महाराज असं गायलेलं बघले रमेश महाराज, गावचे लोक, महिला मंडळ, पुरुष मंडळ, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, माजी सरपंच, माजी उपाध्यक्ष, माझा उपसरपंच, जर लोक जमले महाराज मज वाटत अशी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्यांचे. त्या लोकांचे परिवर्तन झालं. कधीतरी त्या गावात गेल्या महाराज, महाराज सुरू त्या गावात गेले. आज जर त्या गावात गेल्या जुन्नर तालुक्यामध्ये, तिथे एक माणूस माळ नाही, ते लहान लेकरापासून ते वयोवृद्ध म्हाताऱ्यापत्र, महिला असो पुरुष असो महाराज माळकरी झाले. सांगण्याचं तात्पर्य, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काय नेनू, गायनाचे उडे आपुली आछंदे. मग का नाचत्या गुळवे महाराज म्हणतात मला. रोज दोन कीर्तन आहेत महाराज. काल नरशीचं युट्यूब चॅनल आला असेल महाराज, नांदेड चालू होतं. प्रत्येक गावाला गेल्यानंतर महाराज रोज दोन एक कीर्तन आहेत. मग हे दुखत असतील का? रमेश महाराजला माहित आहे. हे दुखत असतील का महाराज? तुम्हाला काय सांगू, गळा बी बसना. आता तिथं गायक तरी एवढे लय आल्यात, काय माझं भाग्य आहे की महाराज गायक मंडळी आले. अहो गाय काय काय पकवाजा बी राहणार आणि काय जागी गायक बी राहणार. काय देवानं कंठ दिले की येडं वाकडं गायन गायन करू शकतो आणि नाचतो कसं, म्हणजे मी नाचवत नाही, नाचवणारा परमात्मा आहे. आणि आमच्या घराण्यामध्ये अजून दवाखान्यात.
जगदीश सांभाळावे, आम जगदीश सांभाळावे, गायनाचे ओढ बोले आनंद, गायनाचे ओढ आपोले आनंद.
आम्हा जगदीश सांभाळावे, आम्हा जगदीश सांभाळावे, गायनाचे उडे आपलिया छंदे, गायनाचे उडे आपलिया छंदे.
मनाचे आनंद आवडीने आवडीने आ आ मनाचे आनंद आवडीने, मनाचे आनंद आवडीने, गायनाचे उणे आपण छंदे, गायनाचे उणे आपण.